विकासाची नवी वाटचाल, नवी दिशा, नवा चेहरा. राहुल गुज्जू भैय्या भिकन अग्रवाल यांनी चांदवड नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचाराला श्री गणपती बाप्पाला फुलांचा हार घालून, नारळ वाढवून बाप्पाला घातले सांगडे. चांदवड नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2025 या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून काही उमेदवारांनी आजपासून प्रचार दौरा सुरू केला आहे. त्याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 8 मधील राहुल गुज्जू भैय्या भिकन अग्रवाल यांनी श्री गणपती बाप्पाला फुलांचा हार टाकून वंदन करून नारळ वाढवण्याचे काम केलं. यावेळी नगरसेवक पदासाठी अपेक्षा उमेदवार प्रभाग क्रमांक 8 मधून असलेले त्यांनी अधिक माहिती दिली. या घटनेचा आढावा घेतला DJ Maharashtra न्यूजचे देविदास जाधव, मुख्य संपादक, चांदवड.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र नगरसेवक पदासाठी इच्छुकांची उमेदवारी धावपळ सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने मी चांदवड सोमवारपेठामध्ये आलेलो आहोत आणि सोमवारपेठेमध्ये आज अपेक्षित उमेदवार म्हणून एक राहुल अग्रवाल हे आपल्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये उपस्थित आहे. त्यांच्याशी संवाद साधत आहे. आपण त्यांची काय संकल्पना आहे या वार्डमधल्या नगरसेवक पदासाठी ज्यांनी इच्छुक उमेदवारी केलेली आहे, ते अपेक्षित म्हणून निवडणूक केलेली आहे. काय सांगाल दादा तुम्ही आज या?
आज हा जनतेचा जो प्रतिसाद आहे हा अतिशय चांगला व अतिशय आनंददायक आहे. जनता ही माझ्या बरोबरच राहील आणि मी जनतेचं सदैव सदैव काम करतच राहील.
काय अपेक्षा काय तुमची या नगरसेवक पदासाठी? तुम्ही या वार्डमध्ये काय अपेक्षा काय
जे बी जनतेच्या काही अडी अडचणी यात मी पूर्णपणे.
सर तुम्ही काय सांगाल? एक आपले एक उमेदवार आहे, ते त्यांच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? काय सांगाल दादा तुम्ही या?
राहुल अग्रवाल हा युवा नेतृत्व उभरता आहे आणि त्याचा सर्वसामान्य जनतेमध्ये त्याचा पूर्णपणे सहभाग असतो. कोणाच्याही अडीअडचणीमध्ये तो धावून जातो. तर मी जनतेला हेच सांगू इच्छितो की तो तुमच्या प्रत्येक कामामध्ये उभा असणार आहे. गावाचा, वार्डचा कोणताही काम असो, तिथे तो भरारीने तिथे उभा राहणार आहे आणि तो पूर्ण करेल याची ग्वाही मी तुम्हाला देतो.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये जे उमेदवार आहे, अपेक्षित उमेदवार आहे, त्या अपेक्षित उमेदवारांची संपूर्ण प्रभागमध्ये संपूर्ण लोक जे आहेत त्यांच्याशी पाठीशी राहणार आहे आणि त्यांना इच्छुक म्हणून जे उमेदवार करण्यात आहे त्यांनी या आज त्यांच्याला प्रचार आजपासून सुरुवात झालेला आहे. त्यांच्यासोबतच आज संपूर्ण नागरिक सोबत आहे. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.